Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर बघा, थोडासा चेंज केलं केसांमध्ये आणि मोंटू पण आज आला. मोंटूला थंडी वाजते, माहिती आहे का? वाजते थंडी. तर बोलते आंघोळ केली आणि लगेच तिकडे निघून आला तो. तर आता वाजले 9:30 आणि माहिती आहे का, अजून एक सुद्धा गिऱ्हाईक झालं नाही आहे आज. काय माहिती, सगळं नाश्ता काय घरीच खावं लागेल का काय माहिती. बघा, काहीच नाही विकलं गेलं अजून, एकही गिऱ्हाईक आलं नाही. फक्त आपलं मोंटू झालं. त्या मोंटूला पण लय भूक लागते, हात चावतो माझा, हात चावतो, काय बोटं चावतो, काय खांदा चावतो, काय काय चावतो, काय दंड चावतो, काय काय चावत राहतो. तर पाहू, मोंटूला एवढी भूक लागते ना, आल्या आल्या म्हणते, मम्मी मला लई भूक लागली. त्याला म्हणते मी एक दोन गिऱ्हाईक होऊ दे थोडंसं, मग देते. म्हणते नाही, मला लय जोराची भूक लागली मम्मी. आणि ह्यांना माहिती आहे का, मेंदूवडा खातो आणि म्हणतो की मम्मी चांगला लागत नाही, आणि 2-3 प्लेट खाऊन घेतो. इडली पण खाऊन घेतो, म्हणतो इडली पण चांगली लागत नाही आहे. आणि काल काय बोलला की मम्मी तू पोहे किती दिवस झाले बनवते, पण मी ना पोहेच नाही खाल्ले.
पोहे दे पोहे.
घरी बनवायचे तेव्हा मी खायचो आणि तो विकायला लागले तेव्हापासून मला पोहेच देत नाही आहे. तर
पोहे दे पोहे.
हां, पोहे. आज मोंटू पोहे खाणार, आज मेंदूवडा खाणार नाही मोंटू, इडली पण खाणार नाही मोंटू. थंडी वाजते त्याला. आणि म्हणतो मम्मी तू जरा ना जरा पॉश चालत जा. Mansi पण म्हणते जरा पॉश जात जा, कशी तरी दिसते तू. तर जरा आज हिरोईन बनून आले. केस ना खुले सोडले, मला असं लय वेगळंच वाटतं मानीला, असं गरम झाल्यासारखं. केस बांधून ठेवते, पण आज मानसीच्या मते केस असे सोडलेत खुले. तेल पण लावू दिलं नाही त्या मानसीने काल मला. केस धुतल्यावर तेल पण लावू दिलं नाही आहे. बोलते केस खुले खुले दिसले पाहिजे, त्याने ना तू काय बोलते अट्रॅक्टिव्ह दिसतेस. तर चालू आहे आपलं. आलं स्टॉलवरती, अजून काही गिऱ्हाईक वगैरे आलं नाही आहे. पाहतो वाट. हे एक बिनपगारी फुल अधिकारी आहे, हे पैसे देत नाही आहे आणि 3-3 4-4 प्लेटी खाऊन घेतो माझ्या आणि 1 रुपया पण देत नाही. आणि ते सोडा पण ऐकत पण नाही. महत्त्वाचं गिऱ्हाईकाला ना त्याला देत पण नाही आहे काही, असं करतो हा म्हणतो.
तर बोलता बोलता ना 11:30 वाजून गेले आणि 11:30 वाजेपर्यंत थोडंफार काही आपलं 5-6 प्लेटी गेल्यात बरं का. तर मानसी नाश्ता करते. दिदू काय खाते? मानसी काय खाते माहिती नाही मानसीला, फक्त ती खाते. आंखें बंद करके, जीभ का चटका बंद करके, जीभ की टेस्ट बंद करके मानसी खा रही है.
लगाए 8 बजे से आकर बैठे, 50 रुपए खाली हो गए. क्या करने?
क्या खा रही पता नहीं मानसी को. तर माहिती का, बोलता बोलता 11:30 वाजता आहे आणि थोडं आपलं साबुदाणाचं तर एक प्लेट पण नाही गेली अजून आणि बाकी एक एक दोन दोन प्लेटे अशा गेल्यात.
क्या मालूम अभी क्या है, समझ में भी नहीं आता. अमित गेला.
आणि माहिती आहे का,
अमित
ह्या नाश्त्याच्या चक्करमध्ये ना आमचं जेवणच होत नाही आहे.
किधर है क्या वो?
पण माझं तर होतच नाही, बिलकुलच होत नाही. मुलं तरी येऊन नाश्ता वगैरे करतात इथे, पण माझं ना होत नाही आहे.
तुमचं
मी आपलं इथेच लोकांना देत बसते आणि स्वतः उपाशी राहते आणि <laughs> असं काय करत हरकत नाही आणि तेच करण्यासाठी तिथे बसली आहे.
लो आले अच्छा, सुबह जाते क्या? हाँ.
तर
काय को?
आता मानसी माहिती आहे घरी जाणार, चपात्या वगैरे करणार आणि नंतर मी जेवणार. बहुतेक संध्याकाळ होईल असं वाटतं मला. तर स्टॉलसोबत माझ्यासोबत काय काय विकलं जातं, काय काय नाही विकलं जात आणि काय काय होतं हे पाहण्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा.
अरे मेरा क्या है, मैं तो कारोबारी हूँ.
खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.